CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन गणेश उत्सव साजरा करा. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी. आगामी काळात येणाऱ्या सण गणेश उत्सव निमित्ताने शांतता कमिटीच्या बैठकीत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांनी सर्व गणेश भक्तांना मार्गदर्शन करताना गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करा, पण कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करा व प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन गणेश उत्सव साजरा करा व गणेश उत्सवात कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून याची दक्षता घ्या, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांनी केले. यावेळी शांतता समिती सदस्यांनी मनोगत व्यक्त केले व शांतता राखावी नांदावी म्हणून प्रत्येकाने समभाव जातीय सलोखा ठेवून प्रयत्न केले पाहिजे व गणेश भक्तांना आणि पोलीस स्टेशनच्या समन्वय साधून आपला गणेशोत्सव येणाऱ्या आगामी सण शांततेत पार पाडा, असं त्यांनी सांगितले. यावेळी चोपडा पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जितेंद्र वालटे, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. गणेश विसर्जन मिरवणुकीत कितीही रस्त्यावरील खड्ड्यांची डागडुजी लवकरात लवकर करावी, अशी मागणी गणेश भक्तांनी केली. यावेळी प्रवीणभाई गुजराती, पुंडलिक महाजन, गजेंद्र जयस्वाल, रामराज पाटील, गोपाळ सोनवणे, संजय आहिरे, मुक्तार सरदान, नौमजी काजी, अकिल जहांगीरदार, हुसेन पठाण, आसिफ सय्यद, जमील कुरेशी यांच्यासह गणेश मंडळातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police constable Santosh Pardhi, police constable Bachhav यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आणि काही ठिकाणी म्हणजे अमेरिका, लंडन, सगळीकडे म्हणजे आता साजरा करताय. ही सर्व परंपरा महाराष्ट्रामधून झालेलं आहे. ही सर्व परंपरा असं कुठून शिकले? महाराष्ट्रामधून. माझे मूल गाव वगैरे आहे, आंध्र प्रदेशमध्ये आहे. म्हणजे ही सर्व आम्ही इन्स्पिरेशन इकडे महाराष्ट्रामधून घेतलं. आम्ही जेव्हा लहान असताना किंवा कॉलेजमध्ये असताना आम्हाला पण म्हणजे कॉलेजमध्ये आम्ही MBBS केलं मी, तेव्हा तिसऱ्या वर्षाचे जे कोणी स्टुडंट असतात त्यांना जबाबदारी देतात, मंडळाचं सांभाळायचे आणि सर्व फॅसिलिटी करायचं. आणि प्रत्येक वेळी नवीन नवीन ते बॉडी येते आणि प्रत्येक वेळी नवीन बॉडी आले की म्हणजे प्रत्येकाने ही उत्साह असतो की कशा पद्धतीने चांगलं करता येईल. आम्ही मग कुठं बघायचं? नाही, सर्व सुरू झालं महाराष्ट्रामध्ये. म्हणजे पेपरमध्ये तेव्हा इंटरनेट नसते की पेपरमध्ये कसं करता येईल ही सर्व आम्हाला शोधायचे. कोणी एक दोन माणसाला तिथे कशा पद्धतीने करता येईल सर्व शोधायचे. ही सर्व म्हणजे आम्ही आदर्श पूर्ण भारत म्हणजे पूर्ण देश आदर्श घेत आहेत, म्हणजे कशा पद्धतीने आपण एकदा साजरा करताय आणि हे आदर्श चांगलंच राहिले पाहिजे. आणि देशांना खरंच म्हणजे आता तेव्हा सुरू केलेलं होतं तेव्हाचा हेतू होता, म्हणजे आता स्वातंत्र्याचं हिशोबानं आपल्याला सर्व लोकांना.
एकत्र आणण्याचा हेतू होता. आता स्वातंत्र्य तर भेटून गेला, अजूनही आपल्याकडे भरपूर विषय आहे, म्हणजे त्या हिशोबाने त्याच्यावरती आपल्याला काम करता येईल. म्हणजे आता चांगलं नागरिक कसं बनवता येईल आणि जे काय आता समाजामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे कायदेशीर पद्धतीनं नागरिक कसं चाललं पाहिजे आणि एखादी सायबर क्राईमचं कसं करता येईल, ट्रॅफिक रूल्स कसं फॉलो करता येईल, आमच्या संबंधित गोष्टी सांगते. म्हणजे ट्रॅफिक रूल्स कसं करता येईल, एक दुसऱ्यांना रिस्पेक्ट देऊन म्हणजे कसा गुन्हा कसं राहता येईल आणि देशभक्ती कसं वाढवता येईल आणि देशाला जे काही आवश्यकता आहे ती सर्व गोष्टी आपल्याला म्हणजे गणेश मंडळात आपल्याला शिकवता येईल. जे कोणी गणेश मंडळाचा सदस्य बनतील म्हणजे ही भावी पुढे जाऊन म्हणजे पुढे जाऊन ते नेता बनणार आहे, मोठी मोठी पदात जाणार आहे, ही सर्व लोकांना चांगला शिस्त, चांगलं त्यांच्याकडनं गुण ही सर्व त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. की गणेश मंडळाचं साजरा म्हणजे गणेश मंडळाचा पदाधिकारी ही सर्वांकडनं करून घ्यायचं आहे. आणि खास करून जे कोणी म्हणजे प्रत्येक गणेश मंडळाचा एक एरियामध्ये असते, एरियाचं मुलं वगैरे इन्व्हॉल्व करतात, सर्व मुलांना इन्व्हॉल्व करायचं. इन्व्हॉल्व करून त्यांच्याकडनंच जे दिखावा असेल एरियामध्ये तुम्ही जे प्रबोधन करायचा विचार करता, हे सर्व प्रबोधन त्या मुलांना घ्यायचं, त्या मुलांकडनं तुम्ही प्रबोधन करून घ्यायचं आहे. गणेश उत्सव म्हणजे काय फक्त नाचणं आणि एन्जॉय करणं नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भक्ती सर्व गोष्टी राहायला पाहिजे. आणि कोणी दारू पिऊन म्हणजे दारू नाही पिण्यासाठी म्हणजे पोलिसांनी सर तुम्ही कारवाई करा, कारवाई करा. जरी आम्ही कारवाई करतो म्हणजे काय लोकांनी आम्ही कारवाई त्या दिवशी करते, 4 दिवस अगोदरच दारू रूममध्ये देतो, त्याचे काय करणार? आज आता परत गणेश उत्सवापासून म्हणजे आम्ही कारवाई करायला सर्व बंद केलं, शासनाने पण ऑर्डर देऊन टाकलं, कलेक्टर साहेबांनी पण ऑर्डर दिला. उत्सव होण्यापूर्वी त्यांनी आणून रूममध्ये ठेवलं की काय करणार? सर्व काम म्हणजे तुम्ही जे साजरा करताय ते सर्व मदत करण्याचे आम्ही आमचा हेतू काय फॅसिलिटेशन आहे, चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा, कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न कोणाला प्रॉब्लेम होऊ नये असा आमचा विचार आहे. आम्ही त्याच्यासाठी जे काय आम्ही सर्व करतोय त्याच्यासाठीच करतोय. आणि पोलीसला दुसरा काय हेतू आहे म्हणजे आता एखाद्या आमच्या PSI 30-30 वर्ष भरती झालेलं, भरती झाल्यापासून एकदा पण त्यांचा फॅमिलीसोबत त्यांच्या गावाकडे जाऊन कधी साजरा नाही केलं. दुसरा काय हेतू आहे? हेतू तर एकच आहे, चांगल्या पद्धतीने सर्व म्हणजे एरियामधला लोक साजरा करावा, कोणताही प्रॉब्लेम आपल्या एरियामध्ये होऊ नये. आणि त्यांनी साहेबांनी काही बॉन्ड घेतला किंवा काही काही नोटीस दिला, त्यांची प्रॉब्लेम अडचण दुसऱ्या गोष्टी आहे, दुसरा त्यांचा अडचण अलगच आहे. म्हणजे त्यांनी परत एखादी म्हणजे चुकून काय घडला, प्रत्येकाने त्यांना असे लेटर आम्ही देणार आहे, तुम्ही आमच्या पूर्वी असा इतिहास असताना पण तुम्ही का नाही त्यांना नोटीस दिलेली नाही, त्यांच्यावरती काय कारवाई नाही केला, त्यांना असे असे लेटर आम्ही देणार. त्यांनी लेटरचं उत्तर देत देत 1-2 वर्ष. गणेशोत्सवाच्या निमित्तानं आहे चोपडा शहरामध्ये मीटिंग घेतलेलं आहे. या मीटिंगमध्ये SDPO, सर्व PI, तहसीलदार साहेब, CO साहेब, MSCBचे अधिकारी, सर्व शांतता कमिटी सदस्य, गणेश मंडळाचा पदाधिकारी सर्व लोक उपस्थित होता. गणेश भक्त देखील उपस्थित होता. त्यांच्याकडनं सर्व गोष्टी आम्ही ऐकून घेतलेल्या आहे. म्हणजे त्यांच्याकडनं जे काही लाईटचा, रोडचा आणि आणखीन काही नियोजनचा विषयावर त्यांचा विषय सर्व मांडलेला आहे. आणि त्यांचं लोक पण म्हणजे शांतता कशा पद्धतीनं स्थापित ठेवावी, शांतता अबाधित कशा पद्धतीने राहील त्याच्याबद्दल लोक स्वतःहून पुढे येऊन त्यांना सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि चोपडाच्या इतिहासात म्हणजे मागील 5-6 वर्षात कोणताही छोटं मोठं किरकोळ घटना देखील घडलेली नाही आहे. अशाच चांगलं वातावरण इथं राहील अशा पद्धतीने आम्ही देखील सूचना दिलेल्या आहे. आणि या चोपडा शहरामध्ये वेलोवरती मोठे विसर्जन वेलोवरती 12 वाजेपर्यंत सर्व विसर्जन आटपून द्यावे असं आम्ही सर्वांना आवाहन केलं. सर्व लोकांनी पॉझिटिव्हली रेस्पॉन्ड करण्यात आलेलं आहे.
सर, कोर्टाचा निर्देश आहे, जे बँड आहे त्या बँडला जे लेझर लाईट असतात त्याच्यावर बंदी घालण्यात आले, त्या संदर्भात काही आपण काही सूचना दिल्यात का?
म्हणजे आम्ही DJ कोणी वापरू नये असं आम्ही आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला एक साऊंड नॉईज पोल्युशनचं मिशन आहे डेसिबल मोजण्यासाठी. ती मशीन म्हणजे एखादी चौकामध्ये आम्ही लावून म्हणजे त्याचे डेसिबल मोजत राहणार आहे. त्याच्यामध्ये जरी कोणी 75 डेसिबलपेक्षा जास्त कुठे जरी डेसिबल रेकॉर्डिंग झालं त्याच्यावरती योग्य तो कारवाई करण्यात येईल.
सर, यावर्षी गणेश मंडळांची संख्येत वाढ झालेली आहे आणि जे नेहमीचं जर आपण पाहिलं तर चोपडा शहरामध्ये 12 नंतर बँड बंद करावा लागतो, तर त्यामुळे जे गणेश भक्त आहेत त्यांची कुठेतरी नाराजी होते. तर यासाठी काही नियोजन आहे की आपण 12 वाजेच्या आता विसर्जन व्हावे यासाठी पोलीस डिपार्टमेंटकडनं काही नियोजन करण्यात आलं आहे?
12 वाजताची काही टाईम एक्सटेंड करणं माझ्या हातात नाही आहे. म्हणजे 5वा दिवस, 7वा दिवस आणि 11वा दिवस आम्ही 12 वाजेपर्यंत परमिशन देण्यात आलेलं आहे जिल्हाभरात. आणि 12 वाजताच्या नंतर आमचं परमिशन देण्याचं आमच्याकडं काही तसं पॉवर नाही आहे. सर्व लोकांनी हीच आवाहन केलं की म्हणजे जरी तुम्ही का वाढवायचे असेल कशा पद्धतीनं 12 वाजता अगोदरच सर्व विसर्जन आटोपणार आहे, म्हणजे कशा तुम्ही लवकर पूर्ण मंडप लवकर पुढे घेऊन जाणार आहे याच्याबद्दल इथलं पदाधिकारी आहे त्यांनाच मी सांगितलेलं आहे कसं आहे तुमचं नियोजन घेऊन ये. जरी तुमच्याकडे असे नियोजन काय असेल तर त्याच्यावरती पॉझिटिव्ह विचार करण्यात येईल असं मी इथे सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे.
सर, आपल्या हातून आज गोडगाव येथे पोलीस चौकीचे उद्घाटन करण्यात आले, या संदर्भात?
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गोडगावमध्ये आउटपोस्टचा जागा आमचा खूप जुने होत्या. त्या जागेवर आमचं इमारत नव्हत्या. त्याच्या DPDCमधून आम्ही 16 लाख रुपये फंड घेतला आणि तिथं चांगलं इमारत आम्ही उभा केलं आणि तिथलं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. म्हणजे गोडगाव आउटपोस्टमध्ये 26 गावाचा तिथं सेवा देणार आहे. त्या ठिकाणी FIR असो, NC असो, छोट्या मोठ्या अप्लिकेशन एन्क्वायरी असो, हे सर्व त्यांना गावकरी एवढा लांब येण्याची गरज पडणार नाही, त्याच ठिकाणी होऊन जाईल.